Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अतिश बारणे हे आपला वाढदिवस प्रत्येक वर्षी सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करत असतात आणि यावर्षी देखील त्यांनी आपला वाढदिवसानिमित्त शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये आरोग्यासाठी विविध आजारांवर उपचार करण्यात आले. तसेच या शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच अतिश बारणे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मोशी येथील परिसरात आपले कर्तव्य बजावणारे ट्रॅफिक पोलीस कर्मचारी यांना पावसाळी रेनकोट आणि छत्री वाटप करण्यात आले. तसेच मोशी परिसरात सफाईचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील पावसाळी रेनकोट, छत्री वाटप करण्यात आलं. तसेच भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे यांनी देखील या शिबिरात उपस्थित राहून अतिश बारणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मोशी परिसरातील स्थानिक नेते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अतिश बारणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आमचे स्नेही मित्र अतिश शेठ बारणे, युवा उद्योजक, यांचा 2 ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो. गेले 5-10 वर्ष झाले अतिश शेठ बारणे मोशी परिसरामध्ये अतिशय उखडण्याजोगे काम करून मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस साजरा करतात. कोरोना काळापासून त्यांनी खऱ्या अर्थाने या भागातून काम केले. सर्व कोरोना पीडितांना सॅनिटायझर, मास्क, लसीकरण हे पोचवण्याचं काम त्या काळात अतिश शेठ बारणे यांनी त्यांच्या सक्षम फाउंडेशनच्या माध्यमातून केलेले आहे. त्याप्रमाणे मागच्या पूरस्थिती कोकण भागात जी झाली होती त्या पिरियडमध्ये सुद्धा यांनी गाड्यांच्या गाड्या भरून अन्नधान्याचा पुरवठा त्या ठिकाणी केलेला होता. ते स्वतः 2-3 दिवस त्या ठिकाणी थांबलेले होते. आम्ही त्यांना तेव्हापासून बघतोय. त्याचप्रमाणे त्यांचा दरवर्षी 2 ऑगस्टला जो वाढदिवस होत असतो त्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर, पोलीस, ट्रॅफिक पोलिसांना रेनकोट वाटप, सफाई कर्मचाऱ्यांना छत्री व इतर साहित्य वाटप, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप, त्याप्रमाणे अनाथ आश्रमात अनाथ मुलांसाठी सुद्धा भरघोस असं त्यांचं योगदान असते. त्याचप्रमाणे त्यांच्या सानिध्यात मी खरं म्हटलं तर चालेल की ते म्हणतात ना की माणसाने सोन्यासारखे नसावे तर परिसासारखे असावे. सोनं हे फक्त चमकतं, सोनं फक्त अंगावर घालता येतं, पण परीस जर असन तर त्याच्या सानिध्यात जो येईन, म्हणजे सांगायचा उद्देश असा की परीस जर माणूस असन तर त्याच्या सानिध्यात येणाऱ्या माणसाचं सुद्धा सोनं करीत असतो. त्याप्रमाणे अतिश शेटने आमच्या सर्व मित्रमंडळींना एक चांगली चालना देऊन या ठिकाणी व्यवसायात, उद्योगात भरघोस पुढं नेलेलं आहे. त्यामुळे आमच्या मोशी परिसरातून, बोर्डेवाडी परिसरातून अनेक सोसायट्यांमधून युवक, ज्येष्ठ नागरिक यांचा भरघोस असा पाठिंबा अतिश शेठ बारणे यांना आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना मी एवढं सांगेन, नागेश्वर महाराज चरणी प्रार्थना करेन की ह्यावेळेस त्यांना नगरसेवक व्हावे अशी आमच्या सर्व मोशी भागातील परिसरातील युवकांची व ज्येष्ठ नागरिकांची सदिच्छा आहे. त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी अतिश शेठ बारणे यांचा वाढदिवसानिमित्ताने आम्ही सफाई कर्मचारी सर्वांनी त्यांना शुभेच्छा देण्यात आले. त्याव्यतिरिक्त त्यांनी आमचा आहे ना वेळोवेळी आहे ना मार्गदर्शन करत त्यानिमित्ताने आम्हाला रेनकोट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यांनी आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना रेनकोट देऊन आहे ना आमच्या आरोग्याची काळजी घेतली, त्यासाठी त्यांचं आहे ना खूप खूप धन्यवाद. वेळोवेळी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन असतंच तसं, आणि वेळोवेळी त्यांनी कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला न विसरता बोलवतात आणि आमची आहे ना खूप आरोग्याची काळजी घेतात. तरी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना मी आमच्या आरोग्य सफाई कर्मचाऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा त्यांना.
सकाळ धरून आपलं रक्तदान शिबिरचं सर्वजण लाभ घेतात. हे डोळे तपासणी आहे, आरोग्य शिबिर आहे. आरोग्य शिबिर नागेश्वर विद्यालय म्हणून स्कूल आहे गावामध्ये, तर नागेश्वर विद्यालय जेवढे विद्यार्थी आहे त्यांचं आरोग्य शिबिर आहे. परत आपले पोलीस मित्र आहे, पोलीस मित्र, परत आपले पोलीस कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी ह्या सर्वांना रेनकोट आणि छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.